मुलांचा शाळेचा टिफिन बॉक्स म्हटलं की प्रत्येक आईला टेन्शन येतं. मुलांना वाटतो टिफिन बॉक्स चविष्ट असावा आणि आईला वाटतो पौष्टिक असावा. या दोन्हीची सांगड घालून आपण सुरू केलेली आहे किड्स टिफिन बॉक्स recipe ही सिरीज. या सिरीजमधल्या सर्व recipes पौष्टिकसुद्धा असणार आहे आणि चविष्टसुद्धा असणार आहे. या सिरीजचा एपिसोड पहिला चॅनलला ऑलरेडी अपलोड झालेला आहे आणि एपिसोड पहिल्याच्या पाचही भागाची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या सिरीजचा आजपासून आपण एपिसोड दुसरा सुरू करतो आहे. एपिसोड दुसऱ्यामध्ये सुद्धा तुम्हाला 30 नवनवीन चवीच्या पौष्टिक आणि चविष्ट किड्स टिफिन बॉक्स recipe बघायला मिळणार आहे. या एपिसोडचा कुठलाही भाग जर तुम्हाला मिस करायचा नसेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, तसेच ऑलवर क्लिक करा, म्हणजे नवीन भाग अपलोड झाला की लगेच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेच सुरुवात करूया. तर सर्वात पहिली किड्स टिफिन बॉक्स recipe आपण ब्रेड पॉकेट्स बनवतो आहे. छान खुसखुशीत आणि चविष्ट लागतात, लहानच नाही मोठे सुद्धा आवडीने खातील आणि बनवायलाही अतिशय सोपे आहे. यासाठी मी 100% आटा ब्रेड जे मार्केटला मिळतात ते घेतलेले आहे. इझिली तुम्हाला कुठल्याही सुपर मार्केटला मिळून जाईल. तर हेच वापरायचे आहे. शक्य असेल तर मैदा मुलांना खायला घालू नका. तर 2 ब्रेडच्या स्लायसेस एकावर एक ठेवून आपल्याला लाटायचं आहे आणि यासाठी तुम्हाला ताजीच ब्रेड वापरायची आहे. शिळी ब्रेड वापरू नका, नाहीतर हे एकमेकांना चिकटल्या जात नाही. त्यानंतर कटरच्या साहाय्याने राऊंड शेपमध्ये कट करून घ्यायचं आहे. जी उरलेली स्लाइस आहे ते मिक्सरमध्ये फिरवून आपण त्याचा ब्रेड क्रम्ब तयार करून घेतलेला आहे. याच पद्धतीने 3 राऊंड शेपमध्ये मी कट करून घेतलेले आहे. यानंतर इथे मी तांदळाचं 1 चमचा पीठ घेतलेलं आहे, बारीक पीठ घ्यायचं आहे. यामध्ये पाणी घालून स्लरी तयार केलेली आहे. यानंतर पॅनमध्ये तेल गरम केलेलं आहे, थोडं बटर घालायचं, लसण आल्याची पेस्ट घालायची आहे, 2 मिनिट परतून घ्यायची. यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या घालू शकता. मी गाजर, सिमला मिरची घालते आहे. त्याचबरोबर थोडी पत्ताकोबी घातलेली आहे. एकदा व्यवस्थित भाज्या परतून घ्यायच्या आहे, खूप शिजवायच्या नाही. उकडलेला मटार घातलेला आहे, ऑर्गॅनो घालायचा आहे किंवा तुम्ही पिझ्झा मसाला असेल तोही घालू शकता. यानंतर इथे काही सॉसेस मी घातलेले आहे. Green chilli sauce, red chilli sauce, tomato sauce आणि डार्क सोया सॉस एक एक चमचा घातलेला आहे. सोबतच चिली फ्लेक्स घालायचे आहे. हे सॉसेस होममेड सॉसेस आहे, मी घरी बनवलेले आहे आणि त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी शेअर केलेला होता, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. यानंतर जी ब्रेड आपण कट करून घेतलेली होती ते तांदळाच्या स्लरीमध्ये घालायचं आहे आणि ब्रेड क्रम याला कोट करायचा आहे. या पद्धतीने नीट कोट करायचं आहे आणि लगेच याला तळायचं आहे. तर तेलाचं टेम्परेचर खूप गरम नसायला हवं, मीडियम टेम्परेचरवर तेल गरम करायचं आहे आणि छान मंद आचेवर याला परतून घ्यायचं आहे. बघू शकता टम्म पुरीसारखा हा ब्रेड फुलून गेलेला आहे. आता याला कट करून मी तुम्हाला दाखवते आहे. या पद्धतीने कट केल्यानंतर याचं एक पॉकेट तयार होतं, बघू शकता तुम्ही. या पद्धतीने ब्रेडचं इथे पॉकेट तयार झालेलं आहे. तर बाकी ब्रेडला सुद्धा याच पद्धतीने आपला कट करून घ्यायचं आहे. यानंतर याला अरेंज कसं करायचं आहे, तर यामध्ये मी टोमॅटो सॉस घातलेला आहे. हा सुद्धा होममेड सॉस आहे. यामध्ये तुम्ही पत्तागोबी घालू शकता किंवा लेटूस तुमच्याकडे असेल तर तेही वापरू शकता. जे आपण भाज्या तयार केलेल्या होत्या सॉसेस घालून त्या मी इथे घातलेल्या आहे आणि इथे पॉकेट्स तयार झालेले आहे. तुम्ही चीजही घालू शकता, चीज असेल तर चीज घाला किंवा वरून तुम्ही याला डेकोरेट करू शकता चीज घालून.
तर ही पॉकेट्स जेव्हा थोडी गार होऊन जातील त्यानंतर चीज घाला. गरम याच्यावर घातलं तर चीज सर्व वितळून जाईल. तर या पद्धतीने आपले ब्रेड पॉकेट्स तयार झालेले आहे. बघू शकता, दिसल्याबरोबर मुलांच्या तोंडाला पाणी सुटेल आणि मागून मागून तुम्हाला मुले खातील. एकदा बनवून खायला घालाल तर रोज मागतील अशी ही recipe आहे. नक्की ट्राय करून बघा आणि ट्राय केल्यानंतर तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवायला अजिबात विसरू नका. तुमच्या कमेंट वाचून मला खूप आनंद होतो आणि मलाही कळतं की तुम्हाला recipe आवडतायत की नाही आवडतायत. आवडली असेल recipe तर लाईक नक्की करा. यानंतर आपण मुलांची सर्वात आवडती recipe म्हणजे नूडल्स बनवतो आहे आणि तुमचा विश्वास बसणार नाही, घरच्या घरी आपण पोळ्या करण्याची जी कणिक असते ती वापरून नूडल्स तयार करू शकतो आणि याची चव अगदी ठेल्यावर जसे नूडल्स मिळतात ना तसेच लागतात. कुणाला तुम्ही खायला दिले तर ओळखणारही नाही की हे घरी बनवलेले नूडल्स आहे. यासाठी कणिक घ्यायची आहे, यामध्ये तेल आणि मीठ घालायचं आहे आणि जशी आपण कणिक मळतो त्याच पद्धतीने याचा सॉफ्ट डो तयार करायचा आहे. तुमच्याकडे ऑलरेडी मळून ठेवलेली कणिक असेल तर तीही तुम्ही वापरू शकता. यानंतर जाड शेव पाडण्याचा जो साचा असतो ना तो आपल्याला वापरायचा आहे, कारण ठेल्यावर जे नूडल्स मिळतात ते जाड असतात. तर तसाच लुक येण्यासाठी मी जाड साचा वापरलेला आहे. किचन प्रेसला आतमध्ये मी तेल ग्रीस केलेलं आहे, म्हणजे कणिक याला चिकटणार नाही. आता ही कणिक आपण जी मळून घेतलेली होती ती यामध्ये भरायची आहे, छान दाबून भरायची आहे आणि यानंतर साचा बंद करायचा आहे. साचा तयार झाल्यानंतर अजून एक आपण तयारी करणार आहोत. कढईमध्ये आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे, थोडं जास्त पाणी गरम करायला ठेवायचं. गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे, तेल घालायचं आहे आणि जेव्हा पाण्याला खदखदून उकळी येईल त्यानंतरच यामध्ये आपल्याला नूडल्स पाडायचे आहे. जशी आपण शेव पाडतो त्याच पद्धतीने पाडायची आहे. तर थोडा हात थोडा लांब ठेवायचा आहे, नाहीतर हातावर तुमच्या वाफही येऊ शकते. आणि गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे जेव्हा आपण नूडल्स यामध्ये घालत असू. तर जेव्हापर्यंत आपण नूडल्स उकडणार आहोत गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे, अजिबात लो करायची नाही आहे. ही काळजी तुम्हाला नक्की घ्यायची आहे. आणि ते नूडल्स पाडणं झाल्यानंतर सर्वात शेवटी कैचीच्या सहाय्याने आपल्याला हे नूडल्स तोडून घ्यायचे आहे. हे नूडल्स एकाला एक अजिबात चिकटत नाही, जसे ठेल्यावरचे सुळसुळीत आणि मोकळे असतात तसेच बनतात. तर इथे बघू शकता नूडल्स पाडून झालेले आहे. आता गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि हाय फ्लेमवर आपल्याला 5 मिनिटासाठी याला उकडून घ्यायचं आहे. छान खदखदून याला उकडी यायला पाहिजे. बघू शकता तुम्ही नूडल्स इथे 5 ते 7 मिनिटपर्यंत मी उकडून घेतलेले होते आणि बघू शकता अगदी सुळसुळीत झालेले आहे. आणि उकडल्याबरोबर लगेच याला आपल्याला गार पाण्यामध्ये घालायचं आहे. शक्य असेल तर फ्रीजचं गार पाणी असेल तर त्यामध्ये घाला, म्हणजे याची कुकिंग प्रोसेस लगेच थांबते आणि हे एकाला एक चिकटत नाही, छान मोकळे मोकळे होतात. बघू शकता आता पाण्यामधून काढून आपण याला चाळणीवर घालून घेऊया. रोज पोळ्या करण्यासाठी जी कणिक आपण वापरतो त्या कणकेपासून अगदी सोप्या पद्धतीने जर घरच्या घरी नूडल्स तयार करता येत असेल तर पॅकेटचे नूडल्स आपण का वापरायचे? आटा नूडल्स म्हणून जे नूडल्स विकले जातात त्यामध्ये सुद्धा मैदा मिक्स केलेलाच असतो. तर असे नूडल्स खायला घालण्यापेक्षा घरची रोजची कणिक आपल्याकडे अवेलेबल असते त्या कणकेपासूनच तुम्ही हे नूडल्स तयार करू शकता. वरून मी 1 चमचा तेल घातलेलं आहे. आता आपण याला फोडणी करूया. यासाठी कढईमध्ये तेल गरम करायचं आहे. भरपूर भाज्यांचा वापर मी इथे करते आहे.
तर सर्वात आधी मी इथे गाजर घातलेलं आहे, सिमला मिरची घातलेली आहे. भाज्या तुमच्याकडे ज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही यूज करू शकता. 2 ते 3 मिनिट तेलामध्ये भाज्या परतून घेतलेल्या आहे. आता यामध्ये चिरलेला लसूण घातलेला आहे, किचून घेतलेलं आलं घातलेलं आहे, हिरवी मिरची घातलेली आहे. मुले तिखट खात नसतील तर स्किप करू शकता. 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे आणि हाय फ्लेमवर भाज्या परतायच्या आहे. चिरलेली पत्ताकोबी घातलेली आहे, एकदा व्यवस्थित परतून घ्यायची आहे. पत्ताकोबीसुद्धा खूप जास्त वेळ आपल्याला शिजवायची नाही आहे. कॉर्न उकडून घेतलेले मी घातलेले आहे. तुमच्याकडे कॉर्न अवेलेबल नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. यानंतर यामध्ये नूडल्स घालायचे आहे. सॉसेस इथे मी जे घालते आहे ते होममेड सॉसेस आहे, मी घरी बनवलेले आहे. कसे बनवायचे त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी शेअर केलेला आहे आणि लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ते सॉसेस इझिली तुम्ही घरच्या घरी बनवू शकतात आणि हेल्दी पद्धतीने बनवू शकतात. अगदी मार्केटला जसे सॉसेस मिळतात तसेच हे सॉसेस लागतात. यामध्ये मी dark soya sauce, tomato sauce घातलेला आहे, ग्रीन चिली सॉस घातलेला आहे आणि काळी मिरीचं पूड घातलेलं आहे. हाय फ्लेमवर आपल्याला नूडल्स शिजवून घ्यायचे आणि भन्नाट चवीचे अगदी ठेल्यावर मिळतात तसे नूडल्स इथे तयार झालेले आहे. हे नूडल्स बनवण्यासाठी ना तुम्हाला नूडल्स विकत आणण्याची गरज आहे ना सॉसेस विकत आणण्याची गरज आहे. सर्व काही घरच्या घरी तयार करून हेल्दी पद्धतीने नूडल्स तयार करून मुलांना खायला घालू शकता आणि जेवढं हवं असेल तेवढं खायला घालू शकता. नक्की ट्राय करून बघा. recipe कशी वाटली कमेंटसुद्धा नक्की करा. यानंतर आपण बनवतो आहे butter cheese garlic potato balls. दिवसभर खुसखुशीत राहतात, अजिबात मऊ पडत नाही आणि मुलांना मंचुरियन आवडतात, याची टेस्टसुद्धा अगदी मंचुरियनसारखीच येते. नक्की ट्राय करून बघा. यासाठी 2 मीडियम साईजचे बटाटे उकळून मॅश करून घ्यायचे, 2 मोठे चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे, पिझ्झा मसाला ऑर्गॅनोही घालू शकता. यामध्ये मीठ घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी थोडं बटर घालते आहे. बटरचा वापर इथे थोडं जास्त प्रमाणात तुम्ही करू शकता, मुलांना आवडतं आणि हेल्दीसुद्धा असतं. एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये तिखटपणा देण्यासाठी चिली फ्लेक्स मी घालते आहे. मुले जर फार लहान असतील तर चिली फ्लेक्स तुम्ही अवॉइड करू शकता, तिखट अजिबात खात नसतील तर. यामध्ये थोडं तेल घालायचं आहे आणि हा डो तयार झालेला आहे पाणी न घालता. डो मळून झाल्यानंतर जर तुम्हाला असं वाटत असेल यामध्ये एक्स्ट्रा तांदळाचं पीठ घालण्याची गरज आहे तर तुम्ही घालू शकता. जर डो खूप कोरडा वाटत असेल तर यामध्ये थोडं पाणी घालून याचा सॉफ्ट डो तयार करता येईल आणि याचे बॉल बनवत असताना यावर कुठलीही चीर पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. बघू शकता एकही क्रॅक्स यावर पडली नाही पाहिजे. जसे आपण गुलाबजामुन बनवतो ना त्याच पद्धतीने आपल्याला हे बॉल बनवायचे आहे. यानंतर तेल गरम करायचं आहे. तेल आपल्याला सुरुवातीला मीडियम फ्लेमवर गरम करून घ्यायचं आहे. खूप जास्त कडकडीत गरमही करायचं नाही आहे, म्हणजे बॉल वरून जळून जातील आणि आतमध्ये कच्चे राहतील असंही व्हायला नको. सुरुवातीला लाईट गोल्डन कलर येईपर्यंत मीडियम फ्लेम ठेवायची आणि नंतर मंद आचेवर आपल्याला लालसर तांबूस रंग येईपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. जसा गुलाबजामुनचा रंग असतो ना त्याच पद्धतीचा रंग येईपर्यंत याला तळायचा आहे, पण मंद आचेवर तळायचं म्हणजे आतपर्यंत छान बॉल शिजले जातात. आता जे तळणीसाठी मी तेल वापरलेलं होतं तेच तेल यामध्ये घातलेलं आहे. थोडं बटर घालायचं आहे.
गार्लिक म्हणजे लसण मी बारीक बारीक चिरून घेतलेला होता तो घातलेला आहे. लसण 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचा आहे. आता गॅसची फ्लेम मी ऑफ केलेली आहे. यामध्ये चिली फ्लेक्स घालते आहे. मुले तिखट खात नसतील तर तुम्ही स्किप करू शकता. यानंतर फ्लेवर देण्यासाठी मी ते पिझ्झा मसाला घातलेला आहे. तुम्ही ऑर्गॅनोही घालू शकता आणि दोन्ही अवेलेबल नसेल तर मॅगीचा जो मॅजिक मसाला येतो तोही तुम्ही इथे घालू शकता. गॅसची फ्लेम ऑफ केल्यानंतर हे सर्व आपल्याला करायचं आहे. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि यावर आता चीज घालायचं आहे. बॉल थोडे गार झाल्यानंतर मी इथे चीज घालते आहे. खूप जास्त गरम याच्यामध्ये आपल्याला चीज घालायचं नाही, अगदी थोडं कोमट असेल तेव्हा आपण चीज घालतो आहे, म्हणजे चीज खूप जास्त मेल्ट होणार नाही आणि व्यवस्थित बॉलला कोट होईल. तर इथे butter cheese garlic potato balls तयार झालेले आहे. असेच कुरकुरीत राहतात दिवसभर जरी ठेवले तरीही आणि खूप भन्नाट लागतात चवीला, पौष्टिकसुद्धा आहे. यामध्ये कुठल्याही सॉसेसचा वापर नाही होत, त्यामुळे खूप पौष्टिक आहे. आणि सॉसेस वापरलेही तरी घरगुती सॉसेस जर असेल तर तुम्ही मुलांना खायला घालू शकता. नक्की ट्राय करून बघा. ही बॉल्सची recipe तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून कळवा. आवडली असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. यानंतर ब्रेडचा अजिबात वापर न करता आपण सँडविच बनवतो आहे. आता तुम्ही म्हणाल की ब्रेडचा वापर न करता सँडविच शक्यच नाही आहे, तर नक्कीच शक्य आहे. आपण जी पोळ्या करण्यासाठी कणिक वापरतो ना, त्या कणकीपासून आपण हे सँडविच बनवतो आहे. आणि जेवढे भन्नाट चविष्ट ब्रेडचे सँडविच बनत नसतील ना, त्यापेक्षा कितीतरी पटीने चविष्ट आणि पौष्टिक सँडविच घरच्या घरी तयार करू शकता तुम्ही. यासाठी पॅनमध्ये आपण तेल गरम केलेलं आहे, यामध्ये बटर घालायचं आहे आणि एक कच्चा बटाटा मी किचून घेतलेला होता तो यामध्ये घातलेला आहे. इथे तुम्ही कच्च्या बटाट्याच्या ऐवजी उकडलेला मॅश केलेला बटाटाही वापरू शकता. त्यासाठी बटाटा तेलामध्ये परतण्याची गरज नाही आहे, डायरेक्टली भाज्या तेलामध्ये परतून घ्यायच्या आहे. इथे मी बारीक कट केलेली सिमला मिरची आणि गाजर घातलेली आहे. भाज्या नीट आपल्याला परतून घ्यायच्या आहे, खूप जास्त परतण्याची गरज नाही, हलक्याशा परतून घ्यायच्या आहे. आता यामध्ये मी पत्ताकोबी बारीक चिरून घालते आहे. भाज्या ज्या अवेलेबल असेल त्या तुम्ही इथे यूज करू शकता. सोबतच कुटलेला लसूण घातलेला आहे, चिली फ्लेक्स घातलेले आहे तिखटपणासाठी, मुले खात नसतील तर स्किप करा. उकडलेला मटार घातलेला आहे आणि उकडलेले कॉर्न घातलेले आहे. एकदा सर्व भाज्या व्यवस्थित मिक्स करायच्या आहे. ज्या भाज्या तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर त्यात तुम्ही स्किप करू शकता. मीठ घालायचं आहे, एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावर चिरलेली कोथिंबीर मी घातलेली आहे आणि परत एकदा मिक्स केलेलं आहे. भाज्या नीट परतून झालेल्या आहे. यानंतर 1 चमचा शेजवान सॉस आणि 1 चमचा टोमॅटो सॉस मी घातलेला आहे. दोन्ही सॉसेस मी घरी बनवलेले आहे. घरच्या घरी हेल्दी पद्धतीने सॉसेस कसे तयार करायचा याचा व्हिडिओ मी ऑलरेडी शेअर केलेला आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या व्हिडिओमध्ये मी 6 प्रकारचे सॉसेस तुमच्यासोबत शेअर केलेले होते. वरून मी काळी मिरीचं पूड घातलेलं आहे आणि इथे भाज्या तयार झालेल्या आहे. पूर्णपणे गार करायचे आहे आणि नंतरच वापरायचे आहे. पोळ्या करण्यासाठी मी कणिक मळलेली होती, त्यातलीच कणिक मी घेतलेली आहे. यामध्ये थोडा पिझ्झा मसाला घातलेला आहे, सोबतच कोथिंबीर घातलेली आहे, मीठ घालायचं आहे आणि बटर घ्यायचं आहे. आता सर्व नीट एकदा एकत्रित करून घेऊया.
तर इथे कणिक मळलेली नसेल तर तुम्ही कोरडी कणिक घेऊन मळून घेऊ शकता आणि सोबतच तिखटपणासाठी मी चिली फ्लेक्स घेतलेले आहे. आता मळलेल्या कणकीमधली अर्धी गोळी घेतलेली आहे. पोळपाटावर थोडं कोरडं पीठ घालायचं आहे आणि याची पोळी लाटायची आहे. पोळी लाटत असताना खूप जाड किंवा पातळ लाटायची नाही, मध्ये मध्ये पीठ घालत जायचं आहे. मध्यभागून जाड ठेवायची आहे आणि कडेने आपल्याला पातळ करायची आहे. सँडविचची जेवढी रेग्युलर साईज असते तेवढी साईज आपल्याला बनवायची आहे. त्यासाठी एवढ्याच आकाराची आपल्याला पोळी बनवायची आहे आणि भाज्या घालण्याच्या आधी आपल्याला पूर्णपणे गार करायची आहे. तुम्ही जर गार केल्या नाही तर हे सँडविच मध्येच तुटून जाऊ शकतं, म्हणून पूर्णपणे भाज्या गार करायच्या आणि नंतरच भरायच्या आहे. तर नीट पसरवून घ्यायचं आहे, खूप जास्त ओव्हरफिलिंग करायची नाही, नाहीतर भाज्या बाहेर येऊन जाईल. यामध्ये वरून आपल्याला आता चीज घालायचं आहे. भरपूर चीज घाला, मुलांना छान आवडतं आणि पौष्टिकसुद्धा असतं, भरपूर प्रोटीन असतं यामध्ये. तर या पद्धतीने यावर मी थोडे चिली फ्लेक्स आणि पिझ्झा मसाला परत घातलेला आहे. दोन्ही कडा या पद्धतीने बंद करायचे आहे. बघू शकता कणिक ओली असल्यामुळे व्यवस्थित चिकटून जातं. खूप जर कडक कणिक तुम्ही भिजवली असेल तर थोडं पाणी लावून तुम्ही चिकटवून घेऊ शकता, पण फार पाणी लावायचं नाही, नाहीतर कणिक मध्येच विरघळून जाईल आणि तुटून जाऊ शकतं. तर इथे बघू शकता एक सँडविच मी तयार करून घेतलेला आहे. पातळ पोळी करायची नाही, नाहीतर भाज्या फुटून जाऊ शकतात आणि खूप जास्त प्रेस करायचं नाही आहे, हलक्या हाताने प्रेस करायचे आहे आणि याला चौकोनी आकार आपल्याला ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने कडा नीट बंद करायचा आहे, नाहीतर फुटून भाज्या बाहेर येऊ शकतात. आता त्याच कढईमध्ये मी थोडं तेल घातलेलं आहे आणि बटर घालायचं आहे. व्यवस्थित ब्रश करून घ्यायचं आहे सर्व बाजूनी. आता हे सँडविच भाजण्याकरिता मी कढईमध्ये घातलेले आहे. एक बाजू नीट कडक होऊ द्यायची, त्यानंतरच पलटायची आहे, कारण कणिक ओली असते. तुम्ही जर याला लगेच पलटायला गेले तर ही कणिक फुटून यातल्या भाज्या बाहेर येऊ शकतात. एकदा का हे खरपूस झाले की याच्या कड्याही सुटत नाही आणि भाज्याही बाहेर येत नाही. याला छान खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. बघू शकता मध्ये मध्ये मी तेल लावून याला भाजून घेतलेलं होतं. अगदी ब्रेडचे सँडविच कसे दिसतात तसेच दिसत आहेत आणि त्यापेक्षा कितीतरी पटीने ही चविष्ट लागतात. आपल्याला ब्रेड सँडविच बनवायचं असेल तर ब्रेड मार्केटमधून विकत आणावं लागतात. बरेच वेळा घरी ब्रेड अवेलेबल नसतात आणि मुलं हट्ट करतात की आम्हाला सँडविचच खायचं आहे. अशा वेळी प्रश्न पडतो की बनवायचं तर कसं बनवायचं. आणि मार्केटमधून जर तुम्ही ब्रेड विकतही आणले, ते मैद्याचे असतील तर मनामध्ये गिल्टसुद्धा असतो की आपण मैद्याचं मुलांना खायला घालतो आहे, पॅकेटचं खायला घालतो आहे. त्यापेक्षा घरच्या घरी पोळ्या बनवण्याच्या कणकीपासून जर एवढे हेल्दी पद्धतीने तुम्ही सँडविच बनवू शकत असाल तर यापेक्षा उत्तम काहीच नसू शकतं, नाही का? तर यामध्ये आपण भरपूर भाज्यांचा वापर केलेला आहे. जे सॉसेस वापरले आहेत तेही होममेड सॉसेस आहे आणि कणिक जे आपल्या घरी नेहमी अवेलेबल असते. अशा पद्धतीने हे हेल्दी स्नॅक्स तयार झालेलं आहे, जे पोटभरीचं सुद्धा आहे, पौष्टिक सुद्धा आहे आणि अतिशय चविष्ट लागतं. यावर चीज घाला भरपूर, प्रोटीनयुक्त, पौष्टिक आणि भाज्यांनी भरपूर असलेलं हे स्नॅक्स तयार झालेलं आहे. चविष्टही लागतं, हेल्दीसुद्धा आहे, लहानच नाही मोठेसुद्धा खाऊ शकतात.
जे डायटिंग करत असतील तेही खाऊ शकतात. नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच recipe पुढेही बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर अशा पद्धतीने एपिसोड दुसऱ्याच्या भाग पहिल्यामध्ये आपण 4 अशा किड्स टिफिन बॉक्स recipes बघितल्या ज्या पौष्टिक आहे, चविष्ट सुद्धा आहे. भाग दुसऱ्यामध्ये सुद्धा अशाच पौष्टिक आणि चविष्ट recipe मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी तुम्ही जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे जेव्हा भाग दुसरा अपलोड केला जाईल त्याची नोटिफिकेशन लगेच तुम्हाला मिळेल आणि कुठलाही भाग तुमचा मिस होणार नाही. चला तर मग आपली लवकरच भेट होणार आहे या एपिसोडच्या भाग दुसऱ्याबरोबर. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्यासाठी तुमचे खूप खूप मनपूर्वक आभार.